मिरजेत शिवसेना शिंदे गट युवा सेनावर खुनी हल्ला हल्ल्यात हॉटेल मालक आणि त्यांची पत्नी जखमी मिरजमध्ये आर्थिक देवाणघेवाण इथून शिवसेना शिंदे गट युवासेना जिल्हा समन्वयक यांच्यावर खुनी हल्ला झाल्याची घटना काल रात्री घडली आहे यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे युवा सेनेचे पदाधिकारी मतीन काजी यांच्यासह हॉटेल मालक आणि त्यांची पत्नी देखील गंभीर जखमी झाली आहे मिरजेत रवींद्र येसुमाळी यांचा रस्ता नावाचे टाकळी रोड इथं हॉटेल आहे हॉटेल मालक आणि एका कामगाराचा आर्थिक देवाणघेवाण इथून वाद सुरू होता या वादातून अमन गोदड सोहेल नदा शंकर रिक्षावाला आणि शिव अत्निकर यांनी हॉटेलवर एक जोरदार राडा घातला यावेळी हॉटेल मालक रवींद्र येसुमाळी आणि त्यांची पत्नी वैशाली येसुमाळी यांच्यावर कोयत्यानं हल्ला केला यावेळी शिवसेना शिंदे गटाचे युवा सेना पदाधिकारी मतीन काजी यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता हल्लेखोरांनी मतीन काजी यांच्यावर देखील कोयत्यानं हल्ला केलाय यामध्ये मतीन काजीसह तिघे गंभीर जखमी झालेत आहेत दरम्यान दोन गटात झालेल्या या हल्ल्यामुळे मिरजेत मध्यरात्री मोठ्या प्रमाणावर जमाव देखील जमला होता परंतु पोलिसांनी लाठीमार करून जमावाला पांगवलं जखमी झालेल्या तिघांवर रुग्णालयात उपचार सुरू असून हल्लेखोर मात्र अद्याप पसार